वाटतं या ठिकाणी हा शेवटचा दिवस आहे बक्षीस वितरणाचा आणि समारोपाचा, आणि निश्चितपणे मान्यवर देखील आपल्या जवळचे सगळे आहे या ठिकाणी आहे. अतुल भैया आहेत आमचे, त्याचप्रमाणे चेअरमन साहेब आहेत, माऊली दादा आहेत, संतोष दादा आहेत, इकडं काळू भाऊ आहेत, पत्रकार निलेशजी जगताप साहेब आहेत, दादा आहेत, त्याचप्रमाणे विशाल दादा आहे आणि सगळेच आपल्या भागातले तरुण सहकारी या ठिकाणी आहेत. आवर्जून क्रिकेट म्हटलं की मला वाटतं निमगावच्या तर प्रथम अंगात येतं आमच्या वैभव दादांच्या अमोल दादा. इकडं खरं जर पाहिलं तर मोजके खेळाडू आहेत, परंतु ते फार पुढाकार घेऊन चांगल्या पद्धतीच्या स्पर्धा आपल्या भागात कशा होतील आणि आपल्या जवळची सगळी सगळ्यांना संधी कशी मिळेल, चांगलं व्यासपीठ कसं मिळेल, अशा पद्धतीचं प्रशांत दादा नियोजन ही सगळी करत करत असतात. आमचा अमोल दादा या ठिकाणी आहे. परंतु मला आवर्जून सांगायचे, आम्ही सगळी मंडळी तुमच्यातली आहेत, पण आम्हाला काय बाई या कोणी खेळायला बोलवीत नाही, आम्हाला फक्त पैसे मागाय मागायला म्हटलं की पहिल्यांदा वैभवचा फोन येतो मला, तर त्याचा फोन आला की काटा येतो अंगावर, किती पैसे मागेल आणि किती त्याला द्यावा लागते याचा काय अंदाज नसतो. परंतु अजय दादा असू द्या, विजय दादा असू द्या, आपल्या टाकळीतले, इकडं केतन दादा आहे आमचा, पारवडीत तुम्ही सगळे मंडळी दादा आहेत, त्याचप्रमाणे ही सगळीच मंडळी ज्यावेळेस चांगली खेळतात त्यावेळेस आमच्यासारख्यांना सुद्धा चांगल्या पद्धतीचा आनंद या ठिकाणी मिळतो. मला जरा उशिरा यायला टाइम मिळाला त्याबाबत खरं तर दिलगिरी व्यक्त करतो. अनेक संघ या ठिकाणी मला वाटतं सात का काय संघ खेळले, बरोबर ना भैया? तर सात संघ खेळले, परंतु सगळी मुलं आपली आहेत आणि त्यांना खेळणं फार महत्वाचं आहे. कोण